श्री स्वामी समर्थ. ओम काळेश्वरी. कसे आहेत? मस्त आहे ना? यूट्यूब फॅमिलीला माझ्या सगळ्यांना नमस्कार, भावा बहिणींना सगळ्यांना नमस्कार. तब्येत सगळ्यांची छान असो आणि ईश्वरचरणी हीच प्रार्थना. तर आज कवड्यांची पूजा केली आहे, तर ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बे बघायला भेटेलच. त्याच्या आधी हे सगळं मी मंदिर दाखवलं की मंदिरात कसं काय काय पद्धतीने सगळं मी व्यवस्थित करते या काय करते ते सगळं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. तर कसं वाटलं ते मला नक्की सांगा. तर देवपूजा माझी ही अशीच मी करते, मी पण करते आणि माझी मुलगीसुद्धा करते. म्हणजे कसं आहे, आपण जे करतो तेच आपल्या मुलीसुद्धा करतात बघून बघून. तर आपली हे कवड्यांची पूजा करायला म्हणजे मी कवडा धुवून बिवून घेतल्या माझ्या पोरीनी, तिला सगळं शिकवलेलं आहे, तर ती आपली करते थोडं थोडं. म्हणजे मी काय काम करत असेल काय तर ती पण थोडं हळू आत्ताशी हळूहळू शिकायला लागली आहे. तर आपलं बघूनच मुली शिकत असतात. तर जसे मी तांदूळ ठट म्हणजे सगळं तिने धुवून बिवून सगळं घेतलं जसं सांगितल्याप्रमाणे सगळं. आता सगळं ते तांदूळच तांदूळ ताटात पसरवले. पसरवताना पण ती ती मध्ये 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 पसरवत होती. तर हळदी कुंकू पांढरे पांढरे तांदूळ असतात अख्खे, त्याच्यात पांढरे तांदूळमध्ये आपल्याला हळद कुंकू ठ सोडायला लागतं. तर हळद कुंकू मी सोडलं, हळद कुंकवाची बोटं बिटं लावली त्याला. आता त्याच्यामध्ये अष्टदल कमळ का काढते. तर हळूहळू हे अष्टदल कमळ काढून झाले आणि त्याच्यात पण मध्ये हळद कुंकू आपल्याला लावायचं असतं. मग त्यानंतर मग जेवढे माझ्याकडे कॉईन होते, मी मंदिरात कसे मंदिरात माझ्याकडे जेवढे सुट्टे कॉईन असतात तेवढे मी देवघरातच ठेवते, जेणेकरून माझ्याकडे धनधान्याची समृद्धी माझ्याकडे कंटिन्यू अस राहावी याचाच माझा प्रयत्न असतो की कुठे काही कमी पडू नये. आणि आपले मिस्टर कसे, आपले मिस्टर कामाला जातात किंवा मंथ एंड आलं की आपल्याकडे पैशाची कमतरता भासते, मग ह्याच्यासाठीच नाही करत की आपल्या घरामध्ये धनधान्य समृद्धी कायमस्वरूपी असावी, यासाठी हे कवडांमध्ये मी पैसे मांडत असते. तर तुम्हाला जर याचं गुण पाहिजे असेल तर तुम्ही पण असं करून बघा, खरंच खूप छान प्रकारे आपल्याला गुण येतो ह्याचा. तर तुमच्याकडे जेवढे कव जेवढे कॉईन असतील तेवढं तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्ही त्याच्यात ठेवू शकता. आणि हे सगळं मी आता हे असे लावून घेतले. आता माझ्याकडे पांढऱ्या कव पांढऱ्या म्हणजे कवड्या आहेत, काळ्या आहेत आणि पिवळ्या आहेत. हे मी ऑनलाईन मागवलेल्या. तर ह्या तुम्ही बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, पिवळ्या आहेत काळ्या आहेत, अशा अधूनमधून सगळे मी लावते सरळ. माझी मुलगी माझ्या हातात देते तर मी ते आपले लावते व्यवस्थित.
सांगण्याचा हाच एक हे आहे की महत्त्व आहे की तुम्ही काही करताना तुम्ही मनात फक्त शांतता ठेवा आणि देवासमोर बसताना शांत मन करून बसावं, जेणेकरून कसं आपले जेवढं शरीरातली नकारात्मकता असते ती सगळी निघून जाते, वाईट विचार वगैरे आपल्या मनात येत नाहीत. तर हा व्हिडिओ पाहत असाल तर पूर्ण पहा, जर तुमच्यापर्यंत हा पोचला असेल व्हिडिओ तर, आणि सगळ्या बाकीच्यांना पण शेअर करा. तेच ऑनलाईनमध्ये जेव्हा मी क कवडा मागवलेला आहे त्याच्यामध्ये गोमती चक्र पण आले. हे गोमती चक्रसुद्धा आपल्याला घराला खूप चांगल्या प्रकारे मदत वगैरे करतं, म्हणजे सुख समृद्धीला तर खूप छान आहे, ह्याची पण मदत होतेच होते. किंवा ह्या गोमूत्र गोमती चक्राचा एक अजून उपयोग म्हणून आहे की तुमचे कोणाशी भांडणं भांडणं वगैरे झाले असतील तर तुम्ही हे कुठलंही वाण वगैरे देता तुम्ही संक्रांतीला म्हणा या कुठल्या दिवशी जर तुम्ही सवासणी वगैरे घालत असाल तर तेव्हा सुद्धा तुम्ही पानाबरोबर हे गोमती चक्र देऊ शकता, जेणेकरून तुमची मैत्री घट्ट होऊ शकते.
नाही तू.
हे अशा प्रकारे हे सगळं मांडून झालं. त्याच्यानंतर सगळं हळद कुंकू वगैरे सगळं वाहून घेतलं कवड्यांना. त्यानंतर गोमती चक्राला सुद्धा आपण हळद कुंकू वगैरे सगळं वाहून घ्यायचं व्यवस्थित. आता माझ्याकडे फुलं नव्हते तर फुलं मी नंतरला संध्याकाळी आमचे मिस्टर घेऊन येतील, तर संध्याकाळी अजून एकदा पूजा करायची. ही सकाळची पूजा होती म्हणून काय आमच्या घरात कसं आजूबाजूला कशी फुलं वगैरे जास्त नाही आहेत, तर त्यासाठी जेव्हा आता हे मार्केटला वगैरे जातील तेव्हा आपले घेऊन येतील. तर देव आपल्याला फुलं वगैरे हे मागत नाही की बाबा तुम्ही मला फुलंच घाला, तुम्ही ह्याच्यावरती फुलं नसेल तर तुम्ही अत्तर वगैरे तुम्ही लावू शकता, गंगाजलसुद्धा तुम्ही हे शिंपडू शकता. हे तर सगळ्यात पवित्र असतं. माझं तर म्हणणं हेच आहे. तर तुम्हाला हे व्हिडिओ कसं वाटलं तो नक्की सांगा. आणि श्री स्वामी समर्थाने ओम काळेश्वरी लिहायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये लिहा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर, आणि लोकांपर्यंत पण पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धूप वगैरे सगळं झालं माझं दाखवून वगैरे. तर ही शे शेणी असते, त्या शेणीचं धूप वगैरे करते, त्यात कापूर कापूर वगैरे धूप वगैरे सगळं टाकून व्यवस्थित आपली ही पूजा केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा.